nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
जिल्ह्यातील मेहकर आणि लोणार तालुक्यामध्ये पंचवीस जूनच्या सायंकाळपासून ढगफुटी सदृश पाऊस झाला की नदी नाले एक झाले. नुकत्याच पेरलेल्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनी खरडून गेल्या आहेत. शेतात कमरेपर्यंत पाणी साचले. मेहकर तालुक्यातील पेनटाकळी प्रकल्पाचा एक ते अकरा किलोमीटर मधील कालवा फुटल्याने सावत्रा निकस येथील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. जवळपास वीस ते पंचवीस एकर जमिनी पूर्णपणे खरडून गेल्या आहेत. पेनटाकळी प्रकल्पाचा कालवा काल झालेल्या पावसामुळे ओसंडून गेला. एक ते अकरा किलोमीटर मधील पाचल्याकडे जाणाऱ्या आउटलेट पाटबंधारे विभागाने बंद केलेले होते, त्यामुळे पाण्याच्या प्रवाहाला अडथळा निर्माण झाला. कालवा ओव्हरफ्लो झाल्याने सोनारगव्हाण शिवारात कालव्याच्या मातीची भिंत फुटली आणि परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतात पाणी घुसले. सदर नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून सदर मदत जाहीर करावी अशी मागणी शेतकरी करतायत.
मेहकर जिल्हा बुलढाणा या ठिकाणी ढगसदृश्य पाऊस झाल्याकारणाने मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. या अतिवृष्टी झाली झाली असल्याकारणाने सोयाबीन पिकाचे अतोनात नुकसान झालेले असून जमिनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये खरडून गेलेल्या आहेत. या जमिनी खरडून खरडून जाऊन आता एक रुपयाचे उत्पन्न शेतकऱ्याला या शेतामधून मिळणे शक्य नाही. तरी शासन स्तरावरून योग्य ती कार्यवाही करून अधिकारी व कर्मचाऱ्यांना सूचना देऊन लवकरात लवकर या शेतीचे पंचनामे करावे व शेतकऱ्यांना योग्य ती मदत देऊन शेतकऱ्याप्रती शेतकऱ्याप्रती थोडी सहानुभूती शासनाने ठेवावी.
आज सावत्रा, सोनारगाव आणि या परिसरामध्ये जी अतिवृष्टी झाली त्यामुळे कॅ पेनटाकळी प्रकल्पाचा जो कॅनॉल आहे यामध्ये हा फुटून अति अतिशय जास्त पाणी असल्या कारणामुळं हा प्रकल्पाच्या बऱ्याच ठिकाणी या भिंती तुटून शेतकऱ्यांच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे आणि त्यांचं शेत खरडून गेलं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या विहिरी खचलेल्या आहेत आणि हे गेट बंद असल्या कारणामुळे हे पाणी फुटलेलं आहे. यामध्ये पेनटाकळी प्रकल्पाचे जे कर्मचारी अधिकारी आहेत यांच्या निष्काळजीपणामुळे हा प्रकार घडलेला आहे. यामुळे शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.